गेले दहा बारा दिवस राऊतांची माझी गाठ नव्हती. ते साधारणतः आमची रोज गाठ होते. आज सकाळपासून एकच बातमी वाचतोय, आज भेटणार, हे दोघं भेटणार. मला काही समजत नाही. एखाद्या गोष्टी एखाद्याचं मत असेल आणि ते प्रामाणिक असेल तर त्याचं मांडायचा अधिकार आहे का नाही? आणि ते मत मांडलं म्हणून लगेच विसंवाद होऊ शकत नाही. व्यक्तिगत निष्ठा कधी संपत नाही. अनेक गोष्टी मला सांगता येतील. त्यांनी आपल्या आयुष्यातला मोठा काळ ज्यांच्या समवेत घालवला, त्यांच्याकडून ते जे शिकले, त्या अशा सगळ्या विचाराचे लोक कधी संकुचित विचार कधी करणार नाही. तो व्यापकच विचार केले. म्हणजे आता मी सांगणं योग्य नाही फारसं, पण बाळासाहेब ठाकरे आणि आम्हा लोकांचं एक आगळं वेगळं नातं होतं. ते सभेत गेल्याच्या नंतर जे जे काही शब्द त्यांना सुचतील ते सगळे शब्द त्याचा वापर करून आमच्याबद्दलची आस्था दाखवायची आणि त्याचं उत्तर आम्ही त्या पद्धतीने द्यायचो. आणि ते सगळं झाल्याच्या नंतर संध्याकाळी कधीतरी फोन यायचा, शरद बाबू, माझे शरद बाबू आले, शरद बाबू मी लोक तुम्ही आहे, ती काय सोयीचं. आणि नंतर भेटीच्या नंतर काल काय बोललो, काल काय लिहिलं, ही यत्किंचित मनामध्ये कधी ठेवलं नाही. अगत्य, आस्था, व्यक्तिगत सलोखा हा कधीच ठरलेला नाही. आणि महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचं हे वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांचा उल्लेख करावा लागेल, बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करावा लागेल, अनेकांची नावं या ठिकाणी. ही सगळी या बादलांच्या इतिहासामधले घटक आहेत आणि त्याचे एक छोटेखाना प्रयत्न निलेश पवार कुलकर्णी यांनी केला. त्यांच्यामध्ये या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.